कमिटी आज चला. मंथन गेजगे हात वरती कर, शबास आहे. आणि अभय चव्हाण. मंथन गेजगे याच गावचा. सिद्धेश्वर राऊत, केशव गावडे, आकाश निकम, विश्वचरण सोलनकर आणि ऋषी पाटील. नंदकुमार मामा आणि भजनाना आपण आज जायचं विनंती कुस्ती लावण्यासाठी. दत्ता सुपैलवान तिथं पंच आहेत. उपमहाराज केसरी आबासू यांचे छोटे बंधू. परत पलीकडे मनोहर मेनू असतात पंच आहे. तांबड्या लांगीचा मंथन गेजगे आणि हिरव्या लांगीचा अभय चव्हाण. उंचीला वजनाला कमी असलेला, डाव्या पायाला पांढरे निक्या परिधान केलेला अभय चव्हाण महागावचा, बारामतीला सराव करतोय भारत इकडं. आणि उंचीला वजनाला जवळ असलेला मंथन गेजगे याच गावचा, आसूला सराव करतोय बाळासाहेब साहेब व्यवस्थापक. अशी कुस्ती चालू झाली. इकडे बलदंड ताकदीचा देवा कदम लढायला लागलेला आहे. काळ्या लांगीचा उजव्या पायाला काळ्या निक्या परिधान केलेला विशाल राजगीर सातारचा आणि हलवून उभारलेला गच्च गच्च पोत असल्यासारखा देवा कदम मठाच्या वाडीचा. देवा आणि विशाल अशी कुस्ती चालू झाली. पलीकडे मंथन आणि अभय अशी कुस्ती चालू झाली. दोन कुस्त्या, दोन पंच आणि हो बगलडूब करून कब्जा घेतला विशाल राजगीनं. बगलेतून डुबला आणि पाठीवर गेला, याला बगलडूब म्हणतात. आणि कब्जा घेतला विशाल राजगीनं सातारच्या. बलदंड ताकदीचा देवा कदम खालून बचाव करण्याचा प्रयत्न करतोय. पलीकडे डोक्याला डोकं लागलेलं आहे. डोक्यातले विचार चक्र गर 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 फिरायला लागलेले. अभय आणि मंथन अशी कुस्ती चालू झालेली आहे. लखन रामाला आज आता लगेच कुस्ती लागणार आहे आपली. लखन आणि रामा ताबडतोब आज चला, लगेच कुस्ती लागणार आहे. शांतता आणि स्तब्धता आलेली आहे. कुस्ती तल्लीन झालेली आहे सर्व प्रेक्षक. आणि याचसाठी अट्टाहास केला असे म्हणायला लागलेले श्री सद्गुरु शांतीदास महाराज पुण्यतिथी व दत्त जयंती उत्सव कमिटी याचसाठी केला होता अट्टाहास. समाधानाचं ते चेहऱ्यावरती झळकायला लागलेलं यात्रा कमिटीच्या. असे पाहुणे, असे प्रेक्षक, असं मैदान आणि अशा कुस्त्या, याचं सगळं श्रेय जात आहे वस्ताद अनिल काका गावडे.
आणि शांताराम गावडे आणि त्यांचे सगळे सहकारी. मग अनिकेत गावडे पैलवान असेल, किसन पैलवान असेल, चेतन गावडे असेल, अमृतराज गावडे असेल, रोहन गावडे असेल, कांतीलाल मारवे असेल. झोळी झोळी आणि पंचाचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये झोळी डावावरती मंथन गेजगे विजय झालेला आहे.